आज दोन कोटी रुपये खर्च करून जे नागरिक सुविधाच्या कामाचा शुभारंभ झाला त्याच्यासाठी मी साईनाथ तारेंचे विशेष अभिनंदन करेन, कारण संघटनेत फार मोठी हलाल चाललेली आहे, दोन विभाग झालेले आहेत. शिंदे गट हा कोणालाही फंड मिळवून देण्याच्या मनस्थितीत नाही आहे आणि भाजप तर खच्चीकरण करायच्याच पाठीमागे लागलेले शिवसेना. अशा परिस्थितीत दोन कोटीचा फंड शासनाकडून उपलब्ध करून देणं हे फार मोठी तारेवरची कसरत असते आणि ती साईनाथ तारे यांनी केलेली आहे, त्याबद्दल त्यांचे मी विशेष कौतुक करतो. म्हणून आपण एक संघटित राहणं फार महत्त्वाचं आहे आणि साईनाथ तारेसारखं खमकं नेतृत्व आज संपर्क प्रमुख म्हणून मिळालेलं आहे, तर त्यांनी सगळ्यांना सामावून घेऊन आपले वैयक्तिक मतभेद जरा बाजूला ठेवून आपण सगळे मिळून यांना झोपून टाकूया. येत्या महापालिकेचे इलेक्शन यांना झोपवायचं आहे, त्या दृष्टीने आपण मार्गक्रमण केलं पाहिजे अशी माझी विनंती आहे तारे साहेबांना. आणि याच्या पुढे तसे काळजी घ्यावी. ही चूक आता ठीक आहे, विसरून जावं सर्वांनी, त्यांनी पण विसरावं, तुम्ही पण विसरावं आणि सगळ्यांनी एकत्र येऊन यांना फाईट करायला पाहिजे.
दोन हजार पंधरा रोजी जी नगरपालिकेची निवडणूक झाली आणि त्या निवडणुकीमध्ये माझ्या मिस मिसेस म्हणजे पत्नी मनीषा तारे यांना नगरसेवक म्हणून लढण्याची पक्षाकडनं संधी मिळाली. आणि त्या दिवशी ह्या गंधारनगरमधून जाताना म्हणजे माणसंही गंधारनगरला असा घेरा मारून जात होते. गंधारनगरमधून पायी चालताना पण त्रास होत होता. ही परिस्थिती होती. आज तुम्ही बघाल तर या गंधारनगरमधले जे मेन रस्ते आहेत ते तर सिमेंट कॉन्क्रीट झालेलेच आहेत, परंतु ज्या ह्या ज्या का गल्ल्या होत्या या गल्ल्यांना आपण फेवरब्लॉक लावले होते. फेवरब्लॉक लावताना काही दिवसांनी ते निघत आहेत अशा नागरिकांच्या तक्रारी होत्या. आणि काही ड्रेनेज लाईन आहेत, गटर आहेत, त्याच्यावरची झाकणंही तुटली होती, त्याच्यावरती जे आपण लादी लावलं तेही तुटल्या होत्या. मग मागच्या दोन हजार तेवीसमध्ये जे सरकार होतं सरकारकडे मी माझ्या प्रभागासाठी म्हणजे मनीषा तारे यांच्या विनंतीनुसार सरकारकडे मागणी केली की दोन करोड रुपयाचा निधी जर असेल तर ह्या गंधारनगरमधले जे उर्वरित रस्ते ते सिमेंट कॉन्क्रीट करता येतील आपल्याला आणि काही ड्रेनेज आहेत ते पक्के म्हणजे ज बंदिस्त करता येतील. आणि त्यावेळेला आपले कॉन्ट्रॅक्टर धनेश जे आहेत त्यांच्यामार्फत शासनाकडे आम्ही प्रयत्न केले आणि शासनाने कुठल्याही प्रकारचं राजकारण, पक्षीय राजकारण न बघता नागरिकांच्या सुविधांना प्राधान्य देऊन आपल्याला दोन कोटी निधी त्यांनी मंजूर केलेला आहे. त्याबद्दल मी शासनाचे आभार मानतो आहे. कारण आज जी सरकारमध्ये बसलेले लोक आहेत त्यांना पण या प्रभागातील लोकांनी मतदान केलेलं आहे आणि या प्रभागातल्या लोकांनी मतदान केलं म्हणून ते सरकारमध्ये बसलेले आहेत आणि याची त्यांना पूर्ण जाणीव आहे. म्हणून त्यांनी कुठल्याही प्रकारचा अडथळा न आणता किंवा कुठल्याही प्रकारचे पक्षभेद न मानता आपण मागणी केली त्या मागणीला त्यांनी दुजोरा देऊन या प्रभागासाठी निधी उपलब्ध करून दिला. स्थानिक आमदार आहेत त्यांनी जी काय त्यांच्या प्रयत्नाने किंवा त्यांच्या हिशोबाने जी काय मदत केली असेल त्याबद्दलही आम्ही त्यांचे आभार मानतो आहे. आणि सांगायचं तात्पर्य काय आहे, काम करायचं असेल ना आपण सरकारमध्ये आहोत की आपण विरोधात आहोत हा मुद्दा राहत नाही. काम करायचं असेल तर तुमच्याकडे ते एक कामाचा बेस असला पाहिजे की ह्या कामाची गरज आहे. सरकार निधी देताना सरकारमधल्या लोकांसाठी निधी नाही देत, तर तिथल्या तुम्ही ज्या प्रभागाचं नेतृत्व करता, ज्या मतदारसंघाचं नेतृत्व करता त्या ने प्रभागात, त्या मतदारसंघात राहणाऱ्या सर्व नागरिकांसाठी हा निधी असतो. सरकार त्यासाठी पैसे खर्च करत असतो, कारण सर्वच नागरिक आपले कर कराच्या रूपाने सरकारकडे पैसे जमा करत असतात आणि त्याचे नियोजन सरकार करत असतो. आणि ते सरकार नियोजन करत असताना ज्या ज्या प्रभागात, ज्या ज्या मतदारसंघात नागरिकांच्या सुखसुविधांची अत्यंत गरज असेल अशा ठिकाणी प्राधान्य देऊन गव्हर्नमेंट सरकार पैसे देत असतो. आणि त्याचप्रमाणे मला राज्य शासनाकडनं निधी मिळाला त्याबद्दल मी राज्य शासनाचे पुन्हा एकदा आभार मानतो. आणि यापुढेही सरकार कोणाचे असूया, कल्याण पश्चिममध्ये आता निवडून आलेले आमदार आणि जे काय इतर पक्षाचे लोक आहेत त्यांनी सर्वांनी एकत्र येऊन या कल्याणचा विकास कसा होईल, या कल्याणमध्ये रोजगाराच्या संधी कशा उपलब्ध होतील तेही बघितलं पाहिजे, डेव्हलपमेंट कशी येईल ते बघितलं पाहिजे. हे सर्वप्रथम ज्यांना ज्यांना नेतृत्व करण्याची इच्छा असते, सम नेतृत्व करणं म्हणजे काय, समाजसेवेसाठीच करणं, बरोबर की नाही? तर प्रत्येक माणूस आपापल्या परीने आपापलं घर चालवत असतो, परंतु प्रत्येकाला आवड असते का माझ्याकडनं काहीतरी या शहरासाठी झालं पाहिजे. तर माझं तर म्हणणं आहे का सर्व पक्षीय नेत्यांनी एकत्र बसून या कल्याण पश्चिमचा कसा विकास होईल याच्यावरच चर्चा केली पाहिजे आणि याच्यावरच विचार केला पाहिजे.